नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा नमो शेतकरी योजना अंतर्गत आता शेतकऱ्यांचे पैसे पडण्यास खात्यात लवकरात लवकर कोणत्याही वेळी आणि कोणत्याही क्षणी पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा एका सरकारनं आता नवीन जी आर टाकलं आणि त्या जी आरामध्ये कोणत्या तारखेला टाकलं आणि तुमचे पैसे किती तारखेमध्ये जमा होणार आहे. तर बघा नमो शेतकरी महासन्मान निधी निधी योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहावा हप्त्याचे लाभ व यापूर्वीचे प्रतिबंध दायित्व केले आहे. आता बघा सन सोळाशे प बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. बघा महाराष्ट्र सरकारने हे शासन निर्णय काढला आहे आणि बघा हे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या रो रोजी हे जाहिरात टाकण्यात आलं आहे. बघा या जाहिरामध्ये आता तुम्हाला किती लाभ मिळणार. बघा बऱ्याच लाभार्थ्यांना अजूनही पैसे मिळाले नाही आणि काही लाभार्थ्यांना मिळाले असतील. बघा आता लाभार्थ्यांना बरेच लाभार्थ्यांना आता सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा हप्ता कधी मिळणार? तर बघा या जाहिरामध्ये काय सांगितले. तर बघा सन दोन हजार चोवीस ते तेवीस या अंतर्गत आता भाषेनुसार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाने अनुदानाची भर घालण्याची नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजनेत घोषित करण्यात आली आहे. बघा आता या केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अंतर्गत देण्यात येणार आहे. बघा प्रतिवर्ष प्रति शेतकऱ्याला सहा हजार या अनुदानामध्ये राज्य सरकारने आणखी सहा हजार रुपये इतका निधी भर घातला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यात संदर्भात बघा येथील शासनाने निर्णयातनी मान्यता दिली आहे. तसेच आता सदर योजनात अंतर्गत लाभार्थ्यांना लाभही करण्यात येत आहे. बघा राज्यातील स्थापना करणाऱ्या या राज्य प्रक्रिया संयंत्रण खर्चासाठी हे महत्त्व एकूण दोन स्वतंत्र वचन दिले आहे. येथून आता शासनाने मान्यताही दिली आहे आणि आता नमो शेतकऱ्यांचा पैशातनी लाभही देण्यात आला आहे. तर बघा नमो शेतकरी योजनात महासन्मान योजना अंतर्गत आता सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे पैसे राहिलेल्या लाभार्थ्यांना आता प्रतिबंधदायक यांना पैसे आता सोळा पॉईंट बेचाळीस कोटी इतका निधी दर वितरित करण्याची मान्यता दिली आहे. तर बघा आता लाभार्थ्यांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा तुमचे पैसे एकतीस मार्चला पडण्याचे त्यांनी सांगितले. तर बघा तुम्हाला आता मार्च महिन्याच्या एंडमध्ये तुम्हाला पैसे पडण्यास सांगितले. तर लगेच आपल्या चॅनलला करायचं सबस्क्राईब.